आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज रोजी आलेलो कुरवंडी या ठिकाणी. माझ्यासोबत आहे मित्रांनो
सुनील गंगाराम तोत्रे,
तुषार कैलास तोत्रे,
बाळासाहेब हनुमंत तोत्रे.
तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की सातगाव पठारावरती बरडा तणनाशकचा सीझन चालू आहे, तर बऱ्यापैकी वेगवेगळ्या कंपनीचे औषध येतात. तर आपल्या या ठिकाणी माझ्यासोबत जे आहेत सुनील तोत्रे पत्रकार सरपंच साहेब, त्याच्यानंतर ना तुषार तोत्रे मोठे शेतकरी आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपण तणनाशकामध्ये काय काय वापरलंय?
नमस्कार, तुषार कैलास तोत्रे. मी तणनाशकामध्ये बँकर, झिंक आणि एजिल हे तीन आयटम वापरलेले आहेत आणि वीस एकर क्षेत्राला हे पूर्ण वापरलेले आहे आणि पूर्ण उन्हाळीमध्ये मार मारून सुद्धा माझ्या शेतामध्ये तण थोडं सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही.
तर मित्रांनो समजून घ्या, वीस एकरला मारलेले आहे बँकर एजिल झिंक. अख्ख्या वीस एकर मध्ये रिझल्ट कसं काय वाटलेला आहे?
खूप छान रिझल्ट आलेला आहे.
आणि भर उन्हात मारलेला आहे. मित्रांनो, आपण काय म्हणतो, पाऊस पाहिजे, हे पाहिजे, तर एकदा अवश्य बँकर एजिल झिंक व स्वस्तात मस्त फवारणीवर रिझल्टेबल फवारणीसाठी आपलं दुकान आहे आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र. तर माझ्यासोबत शेतकरी आहेत सुनील तोत्रे सरपंच साहेब, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बँकर कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटलं. बँकर आणि इंजिन आणि झिंक वापरल्यामुळं या ठिकाणी बटाटा पिकामध्ये अजिबात तणनाशक राहिलेलं नाहीये. सर्व तणनाशक या ठिकाणी जळून गेलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आदित्य कृषी सेवा केंद्र पेठ जे त्याने निलेशराव कडूसकरांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं ते लाख मोलाचं आहे.
माझ्यासोबत आहे साहेब इचिबान कंपनीचे.
नमस्कार, मी रवी देशमुख, इचिबान क्रॉप सायन्स का कंपनीचा प्रतिनिधी.
तर शेतकऱ्याची अजून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. याचा रिझल्ट किती दिवसामध्ये तुम्हाला दिसला?
एक चार ते पाच दिवसामध्ये पूर्ण रिझल्ट दिसून आला आणि पूर्ण तणाचा नायनाट झाला.
मित्रांनो, चार ते पाच दिवसामध्ये खूप तण होतं, चार ते पाच दिवसामध्ये योग्य रिझल्ट आला.
खूप तण होतं शेतामध्ये.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
तुम्ही सुद्धा माझ्यासारखेच इचिबान कंपनीचं बँकर हे औषध मारून अं, तणाचा नायनाट करू शकता.
मित्रांनो, कुठलीही अडचण आली तर एकदा अवश्य आपल्या हक्काच्या दुकानामध्ये या. आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, निलेश कडूसकर. धन्यवाद.